नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. येवलेवस्ती ते बकोरी आणि लोणीकंद ते डोंगरगाव या रस्त्याचे भूमिपूजन 16 सप्टेंबर 2023ला माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते झाले होते. हा निधी तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत वर्ग करण्यात आला होता. मात्र या रस्त्याचे भूमिपूजन होऊन रस्त्याचे काम सुरू करण्यात आले असताना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांनी आज 6 ऑगस्टला चुकीच्या पद्धतीने या रस्त्याचे भूमिपूजन केल्याचा आरोप भाजप पदाधिकाऱ्यांनी केला आहे. आज उद्घाटन केलेल्या पाटीवर चंद्रकांत पाटील यांचे नाव नसल्यामुळे हवेली तालुका भाजप पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त करत उद्घाटन केलेला बोर्ड बाजूला काढून ठेवला. वास्तविकमध्ये बोर्डाला काळे फासणे आणि बोर्डाचा विध्वंस करणे हा उद्देश ठेवून भाजप आणि शिवसेनेचे पदाधिकारी तिथे पोहोचले होते. परंतु बोर्डावर पालकमंत्री अजित पवार यांचे नाव असल्याने तो बोर्ड सन्मानपूर्वक बाजूला काढून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी भाजप क्रीडा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष संदीप भोंडवे, पुणे जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष संदीप सातव, पुणे जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष पूनमताई चौधरी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
दादा आणि आढळराव दादा यांच्या माध्यमातून झाली होती आणि या सगळ्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आम्ही सगळेजण होतो. हे कार्यक्रमाचं उद्घाटन झाल्याच्या नंतर काम चालू होणं अपेक्षित होतं, परंतु काम थांबल्याच्या नंतर पत्रकारांनी स्थानिक आमदारांना विचारलं की बाबा हे काम का थांबलंय, तर आमदारांनी सांगितलं हे काम नाही थांबलं पाहिजे, कामाचं उद्घाटन झालेलं आहे, खरं तर हे काम नाही थांबलं पाहिजे. मग आम्ही कॉन्ट्रॅक्टर लोकांना पत्रकारांनी विचारलं की बाबा हे काम का थांबलंय, तर पत्रकारांना जे जाधव म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी सांगितलं की स्थानिक आमदारांनी सांगितलं की जोपर्यंत मी या कामाचं उद्घाटन करत नाही तोपर्यंत हे काम चालू करू नये. खरं तर कामाचं श्रेय त्यांनी नक्की घेतलं पाहिजे, परंतु कुठलं जे काम त्यांनी स्वतः कष्टाने मंजूर करून आणलेले आहे, जे कामाचा त्यांनी पाठपुरावा केलेला आहे, अशा कामाचं त्यांनी खरं तर श्रेय घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण त्यांचा निषेध करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. त्या स्थानिक आमदाराचं करायचं काय? आपले सर्वांचे हवेली तालुक्याचे शिवसेनेचे प्रमुख आदरणीय विपुलदादा शितोळेंना विनंती करतो की आपण थोडं या मुद्द्यांवरती आपण चर्चा करावी किंवा मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी आपण पेरणेतील येवलेवस्ती चौकातमध्ये या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला आहे.
इथं येण्याचं कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये आदरणीय त्या ठिकाणी चंद्रकांतदादा पाटील, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रयत्नातून आणि त्या ठिकाणी प्रदीपदादा असेल, संदीप आप्पा असतील, श्यामभाऊ असतील, या सगळ्यांच्या मागणीनुसार जवळपास 7 कोटींच्या रस्त्याचं मंजुरी त्या ठिकाणी आली, त्याचं उद्घाटन झालं. आपण त्या साईडला त्या ठिकाणी बोर्डही पाहू शकतो. त्यावेळेस कमीत किमान 200-250 ग्रामस्थ यावेळेस उपस्थित होते. हे सगळ्या गोष्टी होत असताना विद्यमान आमदारांना काय लहर आली की जे इथं पाठ झाली तर माझ्या कोंबड्यांनी आरवल्याशिवाय पाठ झाली नाही पाहिजे, या वृत्तीप्रमाणे तालुक्यात त्यांनी असा बहुतेक त्या ठिकाणी त्यांनी हा पराक्रम केलेला आहे. अगदी आमच्या खाली नावी सांडसपासून इकडे सोलापूर रोड असेल, शिरूर असेल आणि आता तब्बल 7 कोटींचं काम हे फक्त आता येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे काम मीच केलेलं आहे, हे काम माझ्याच माध्यमातून झालेलं आहे, हा दाखवण्याचा यांचा केवळ आणि खोटा प्रयत्न त्यांनी सकाळी त्या ठिकाणी केलेला आहे. या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी माननीय भारतीय जनता पार्टीचे क्रीडा विभागाचे प्रदेशाध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण मिळून या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीनं विद्यमान आमदार अशोक पवार यांचा जाहीर निषेध करतो. त्यांनी आपली जी हुकुमशाही पद्धत आहे ती सोडावी, नाही तर अन्यथा आज आम्ही रस्त्यावर आलो, इथून पुढच्या काळात जनता तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर भारतीय जनता पार्टी पुणे जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष संदीप आबा ह्या निषेधाबद्दल आपलं मनोगत व्यक्त करतायत.
सर्वप्रथम या ठिकाणी श्रेय सम्राट आमदार अशोक बापू पवार यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. खरं तर गेल्या काही महिन्यापूर्वी या रस्त्याचं उद्घाटन या विभागाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, प्रदीपदादा कंद, संदीप बाप्पा बोंडवे, श्यामभाऊ गावडे, विपुलजी शितोळे आणि इतर सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या रस्त्याचं भूमिपूजन झालं होतं. भूमिपूजन झाल्यानंतर खरं तर या रस्त्याचं काम चालू करणं गरजेचं होतं, कारण या भागातील नागरिक या दयनीय रस्त्याची अवस्था असल्यामुळे यांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. परंतु राजकारणाच्या या श्रेयापायी या ठिकाणी इथल्या स्थानिक नागरिकांना वेठीस धरण्यात आलं आणि हे काम मी मंजूर केलंय आणि माझ्या माध्यमातून हे काम झालं पाहिजे असा दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न या ठिकाणी या आमदारांनी केलेला आहे. सर्वप्रथम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने यांचा जाहीर निषेध करतो. ही परिस्थिती फक्त आपल्या भागात नसून वाघोलीमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. जी कामं आम्ही पुणे महानगरपालिकेच्या वतीने मंजूर केली, वारंवार पाठपुरावा केला, त्या सुद्धा कामांचं श्रेय घेण्याचं काम त्या ठिकाणी स्थानिक आमदार करत आहे. कुठंतरी महानगरपालिकेचं काम मंजूर झालं, कुठंतरी ग्राम सडक योजनेचं काम मंजूर झालं की पोस्ट तयार करायचे आणि सोशल मीडियावरती व्हायरल करायची, असा हा केविलवाणे प्रयत्न या ठिकाणी या भागाचे आमदार करत आहे. परंतु सर्व जनतेला माहिती आहे की खरं तर हे काम कोणी मंजूर केलंय.
जनतेचा प्रश्न सोडवायचं काम कोण करतंय, सर्वसामान्यांचा प्रश्न सोडवायचं काम कोण करतंय, तर या भागातील भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे शिवसेना असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, हे सर्व प्रामाणिक प्रयत्न करत असतात. परंतु हा श्रेय घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी अशोक बापू पवार करतायत, यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. पुन्हा एकदा जर त्यांनी असा पुढे प्रयत्न केला तर आता आम्ही फक्त सन्मानपूर्वक या ठिकाणी अजितदादा पवारांचं नाव असल्यामुळे आम्ही सन्मानपूर्वक हा बोर्ड फक्त काढून ठेवणार आहे. पण इथून पुढे त्यांनी लक्षात घ्यावं की असा जर प्रयत्न कुठे जर केला तर आम्ही ईट का जवाब पत्थर से देंगे, त्यांनी ते समजून घ्यावं आणि या ठिकाणी पुन्हा त्यांनी हा असा प्रयत्न करू नये एवढंच या निमित्ताने सांगतो आणि या ठिकाणी स्थानिक आमदाराचा जाहीर निषेध करतो.
यानंतर भारतीय जनता पार्टी पुणे जिल्ह्याच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षा पूनमताई चौधरी निषेधाबद्दल आपलं मनोगत व्यक्त करतील.
जसं आता सगळ्यांनी म्हणजे भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना महायुतीच्या जेवढ्या पण कार्यकर्त्यांनी आता जे सांगितलं की आम्ही गेल्या 7 महिन्यापूर्वी इथलं आम्ही ह्या रोडचं उद्घाटन केलं होतं. माजी खासदार श्री शिवाजीराव आढळराव पाटील होते आमच्याबरोबर, प्लस आमच्याबरोबर आमचे प्रदीपदादा कंद होते, त्यांच्या साक्षीने आम्ही इथं उद्घाटन केलं होतं. 7 कोटीचा निधी इथं पडला, पण काही कारणास्तव तर आपले जे आता विद्यमान आमदार आहेत अशोक पवारजी यांनी आज परत त्यांच्या कार्यकर्त्यांनी इथं बोर्ड लावला आणि ते पूर्ण श्रेय हे त्यांनी त्यांच्यामध्ये घेतलेलं आहे. तर हे कितपत खरं आहे, कितपत खोटं आहे हे आता आम्ही भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचे जेवढे पण पदाधिकारी आहोत हे सत्य आम्ही आता समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करत आहोत की आपले आत्ताचे विद्यमान आमदार जे आहेत ते किती खरं बोलतात ते आणि किती खोटं बोलतात ते ह्याचं प्रत्यक्षात स्पष्टीकरण आम्ही आज इथं करणार आहोत. तर त्यांनी जो बोर्ड लावलेला आहे तर आम्ही गांधीगिरी पद्धतीने आत्ता आम्ही सौम्य पद्धतीने तो बोर्ड इथनं हटवणार आहोत. पण ह्याच्या नंतरच्या काळामध्ये जर असंच चालत राहिलं तर आम्ही गांधीगिरी नाही करणार, तर आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना दाखवू की कसं असतं राजकारण आणि कशा पद्धतीने आम्ही तो आता ह्याच्या पुढचा जो बॅनर किंवा त्यांचा बोर्ड आहे तो उखडणार आहोत हे त्यांना आम्ही पुढच्या कार्यकर्तीमध्ये दाखवू. एवढा बोलताना थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे क्रीडा आघाडीचे अध्यक्ष व खरं तर या रस्त्यासाठी ज्यांनी वेळोवेळी प्रयत्न केले, मध्ये रस्ता थांबला होता तर त्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. खरं तर ह्याच्यामध्ये सर्वात जास्त धावपळीचं श्रेय आहे संदीप आप्पा आणि प्रदीप दादांचं आणि आपले मुख्यमंत्री श्री शिंदे साहेबांच्या माध्यमातून आढळराव दादांचं. तर संदीप,
मी काल व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी व्हॉट्सअपवर मी टाकला होता आणि मी त्याच्यामध्ये आव्हान केलं होतं आमदार अशोक पवार यांना की आमच्या भागामध्ये खूप शांतता नांदत आहे आणि तुम्ही चुकीच्या पद्धतीने आमच्या भागात कार्य करू नका. परंतु मला असं वाटतंय की अशोक पवारांना आमच्या हवेली तालुक्यामध्ये गावोगावी भांडणं लावायची खुमखुमी आलेली आहे, कारण आता सध्या विधानसभेच्या निवडणुका येऊ पाहत आहे आणि याचा कुठंतरी त्या म्हणजे म्हणजे त्या निवडणुकीसाठी अशोक पवार सध्या दुरुपयोग करायचा सध्या प्रयत्नात आहेत.
मी खरं तर हा जो रोड आहे म्हणजे लोणीकंद ते डोंगरगाव पेरणे ते बकोरी हा माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून आपण मंजूर करून घेतला होता आणि आपण त्यासाठी माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव असतील, आमच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख विपुल सुतेडे असतील, श्याम गावडे असतील, संदीप बाबा सातव असतील, आमचे पूनमताई चौधरी, आमच्या सुप्रियाताई गोते, आमचे सगळे भाजप शिवसेनेचे सगळे पदाधिकाऱ्यांनी आम्ही जाऊन चंद्रकांतदादा पाटील यांना विनंती केली होती की आमच्या या भागामध्ये लोकांचे खूप हाल चाललेले आहेत, तर हे दोन रस्ते आम्हाला मंजूर करून द्या. आणि आमच्या सगळ्यांच्या विनंतीचा मान ठेवून जे माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी रस्ते मंजूर केले. आणि आपल्या सगळ्यांना आठवत असेल की 16 सप्टेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता या इथे संपूर्ण पेरणे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सगळे सदस्य, पेरण्यातले ग्रामस्थ, आमचे पदाधिकारी, आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन ह्या दोन्ही रस्त्याचं भूमिपूजन केलं होतं. वास्तविक पाहता अशोक पवार यांचा या रस्त्याची काडी मात्र संबंध नाही. त्या म्हणजे या रस्त्यासाठी अशोक पवारांनी कोणाकडे मागणी केली नाही किंवा त्याचा पाठपुरावा केला नाही, परंतु निवडणूक आल्याच्या कारणाने अशोक पवार कदाचित हे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत असतील. परंतु मला अशोक बापूंना एकच सांगायचे की बापू, तुम्ही शिरूरमध्ये साखर कारखाना बंद पाडला, परंतु हवेलीत आम्ही चालून देणार, म्हणजे ही जी गोष्ट आहे आम्ही हवेलीत अजिबात चालून देणार नाही. मी आपल्या सर्वांच्या वतीने अशोक बापूंचा निषेध करतो आणि आपल्याला सर्वांनी एक प्रकर्षाने गोष्ट जाणून म्हणजे आपल्या लक्षात आणून देतो की हे काम चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून मंजूर झालेलं आहे. आणि आता आपण जो बोर्ड पाहताय, आपण त्या बोर्डामध्ये माननीय चंद्रकांतदादा पाटील यांचं नाव कुठंच नाहीये. म्हणजे ज्या माणसाने या रस्त्यासाठी प्रयत्न केले, रस्ता मंजूर करून आपल्याला दिला आणि आज माननीय माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यामुळे हा रस्ता होत आहे, परंतु ह्या दोन्ही बोर्डातून माननीय चंद्रकांतदादा पाटील यांचं नाव वगळण्यात आलेलं आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि चंद्रकांतदादा पाटलांचं या बोर्डामध्ये नाव नाही, नामोल्लेख केला नाही, म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. आणि फक्त आता अजितदादा पवार यांचं नाव या बोर्डावरती असल्या कारणानं आम्ही जाणीवपूर्वक सन्मानपूर्वक हे बोर्ड बाजूला काढून ठेवतो. आम्ही कोणत्याही पद्धतीने त्या बोर्डाचा अपमान करणार नाही, बोर्डाला काळं फासणार नाही, कारण आमचे सहकारी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे नाव म्हणजे बोर्डावरती नाव आहे, परंतु माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी जी कामे मंजूर केली आहेत त्या संपूर्ण जे कामाचे श्रेय ते माननीय चंद्रकांतदादा पाटील यांना मिळालं पाहिजे, त्यांचं बोर्डावरती प्रत्येक बोर्डावरती नाव आलं पाहिजे, अशी आम्ही आमच्या भाजपच्या आणि शिवसेनेच्या वतीने मागणी करतो. आणि शिवसेनेच्या वतीने सुद्धा माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी आमच्या हवेलीमध्ये खूप कामं केली आहेत, त्या सगळ्या कामांचं श्रेय शिवाजीदादा आढळरावांनाच मिळालं पाहिजे अशी मी मागणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या वतीने अशोक पवार यांचा निषेध व्यक्त करतो. आणि पेरणे गावचे उपसरपंच, माजी उपसरपंच शिवले कुठे आपले अक्षय वाळके, आपण 1 मिनिट 2 मिनिटं येऊन जरा थोडं आपल्या प्रसार माध्यमाला बोलावं. हां,
आज या ठिकाणी पेरणे येवलेवस्ती चौफुला या ठिकाणी एक 4-5 महिन्यापूर्वी आम्ही पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रयत्नातून जे आपण एक 4 कोटी आणि 3 कोटी लोणीकंद ते डोंगरगाव आणि येवलेवस्ती चौफुला ते बकोरी या रस्त्याचं उद्घाटनाचं काम झालं होतं. रस्ता मंजूर करून चंद्रकांत दादांनी दिला होता. त्यासाठी प्रदीपदादा कंद असतील, संदीप बाप्पा असतील, शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, या सर्वांनी, विपुलदादा शितोळे असतील, आपले तालुका अध्यक्ष शामभाऊ असतील, या सर्वांनी प्रयत्न करून आपल्याला तो रस्त्याचा आपला प्रश्न आम्ही सरपंच असेल आम्ही असेल वारंवार विनंती यांच्याकडे केल्यानंतर तो प्रश्न आपला सुटलेला होता. त्याच्यानंतर ते काम चालू झालं. काम चालू झाल्यानंतर एक 15 दिवसापूर्वी कॉन्ट्रॅक्टरनी काम बंद केलं. आम्ही कॉन्ट्रॅक्टरशी संपर्क केला असता त्यांनी आम्हाला सांगितलं विद्यमान आमदारांचा आमच्यावरती दबाव आहे. आम्ही कॉन्ट्रॅक्टरशी भेट घेतली. कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला सांगितलं की आमदारांनी सांगितले मी उद्घाटन केल्याशिवाय रस्ता तो काम चालू करू नका. मग आम्ही त्या गोष्टीचा एकदा जाहीर निषेध केला होता. त्याच्यानंतर आमदारांनी हा उद्घाटनाचा घाट कशासाठी घातलाय किंवा काय त्यांची त्याच्या पाठीमागचा उद्देश असेल हे काय सर्वांना समजण्या इतकंच आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काय नाही आहे. त्यामुळे आमचा आणि या आजपर्यंत पेरणे गावात आमदारांनी आता निवडणुकीच्या लोकसभेच्या अगोदर 2-3 कामांची उद्घाटन केली. आता विधानसभा आली, नवीन उद्घाटनं चालू झालेत. आणि हे सर्व करत असताना ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतील, मग सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सन्माननीय सदस्य असतील, कोणालाही कसल्या प्रकारचं विचारात घेतलं जात नाही आणि मनमानी पद्धतीने आमदार साहेब त्यांच्या मर्जीने ते कार्यक्रमाचे उद्घाटन करतात. या गोष्टीचा आम्ही तीव्र आणि जाहीर असा निषेध व्यक्त करतो. आणि आमची सर्वांची सर्वसामान्यांची आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून एकच अपेक्षा असते की सर्वसामान्य लोकांच्या अडचणी कशा पद्धतीने दूर होतील, त्याचं उद्घाटन कोण करतंय काय करतंय याच्याशी मतलब न ठेवता सर्वसामान्यांच्या अडीअडचणी कशा आपल्याला दूर करता येईल यासाठी इथून पुढं भाजपचे कार्यकर्ते असतील, सर्व आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, सर्व एकत्र मिळून करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
आता आम्ही सर्वजण माननीय अजितदादा पवार यांचं नाव बोर्डावर असल्या कारणास्तव आम्ही सन्मानपूर्वक फक्त बोर्ड बाजूला काढून ठेवतोय. बोर्डाची कसल्या प्रकारे आम्ही त्याचा विध्वंस करत नाही, बोर्डाला काळं फसत नाही, कारण आमचे सहकारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नाव बोर्डावरती आहे. चला, अशोक पवार यांचं करायचं काय? अशोक पवार यांचं करायचं काय? अशोक पवार यांचं करायचं काय?
नाही नाही, खाली टाका ना.
ऐका ना, तो बोर्ड आहे ना त्याला, चला ना, चला चला चला. नाही नाही, तो बोर्ड आहे ना त्याला.
नाही, शाळेची गाडी जाऊ दे, शाळेची गाडी जाऊ द्या. शाळेची गाडी जाऊ दे.
या सगळे, चला या म्हणा आबा या. ए चला रे इकडं.
Samsung ultra.
ए, या ए सतीश, त्याला बोला इकडं, आवाज मला त्यांना.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.